आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तळोजा फेज थ्री जंबुद्वीप सामाजिक संस्थेमार्फत आयोजित शहात्तरावा संविधान दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि गौरवपूर्ण वातावरणात संविधान चौक येथे पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात निळा ध्वज फडकावून करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थितांनी त्रिरत्न पंचशील म्हणत सामूहिक बुद्धवंदना घेतली. यानंतर प्रमुख अतिथी दीक्षा दिलीप जाधव शेकाप यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्धांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. जंबुद्वीप सामाजिक संस्थेचा हा पहिलाच संविधान दिन कार्यक्रम असून अध्यक्ष ते सर्व सदस्यांनी मनापासून परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी जंबुद्वीप बौद्ध सामाजिक संस्था तळोजा अध्यक्ष धम्मपाल भगत, उपाध्यक्ष विजय कतारनवरे, उपाध्यक्ष वृषाली साळवी, सचिव समीर अहिरे, उपसचिव अमोल वरघट, खजिनदार अमित उबाळे, उपखजिनदार विनोद गाडे, सदस्य अभय चिलवंत, संगीता कांबळे, राजेश वानखडे, अंकुर कांबळे, सांकेतिक गोटे, किशन गजधाने, निलेश पवार, विकास तडकासे, सांची महिला मंडळ, वृषाली सागर साळवी, संगीता आनंद कांबळे, प्रजापती गाडे, पूजा वरघट, अंजली चिलवंत, हेमांगी उबाळे, श्रुती भगत, अमृता तारकासे, लक्ष्मी पवार, प्रतिभा कातरनवरे, वर्षा राजेश वानखेडे आदी उपस्थित होते. तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.